नमस्कार मैत्रिणींनो, आत्ताच एका भिशीच्या कार्यक्रमात एक गप्पिष्ट मैत्रीण भेटली आणि तिने मला सांगितलं, अगं तुला ती माहिती आहे का, तिचं काहीतरी बिनसलंय बरं का, रोज काहीतरी असे शेरोशायरीचे दुःखी स्टेटस लावत असते. मैत्रिणींनो, तुम्हीही नाराज झाल्यावर किंवा भांडण झाल्यावर असे इंग्लिशमधले कोट किंवा शेरोशायरी लावतात का? तुम्हाला माहितीही नसेल, पण तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमधली बरीच लोकं दररोज तुम्ही काय स्टेटस लावलंय हे चेक करत असतात. आता मला सांगा, आपल्या मनात काय चाललंय हे जर जगाला कळलं तर चालेल तुम्हाला? नाही ना? पण मानसशास्त्राप्रमाणे तुमचं व्हॉट्सअपचं स्टेटस हे अप्रत्यक्षपणे तुमच्या मनात नक्की काय चाललंय हेच सांगत असतं बरं का. आता बऱ्याचदा ह्याच्या मागची मानसिकता काय असते की मी दुःखी आहे हे लोकांना कळलं तर लोकं मला विचारतील, फोन करतील आणि सहानुभूती देतील किंवा असं म्हणतील, अरे ती बिचारी, तिच्याबरोबर नेहमी असंच होतं. पण तुम्हाला असं वाटतं की लोकांनी तुम्हाला असं बिचारं वगैरे म्हणावं? कारण सहानुभूतीत मिळालेली प्रेम, माया ही फार काळ टिकतच नसते. हळूहळू लोकही दुर्लक्ष करतात. म्हणूनच याचं प्रदर्शन न करता दुःख गिळा, खंबीर बना. थोडा वेळ लागेल पण हळूहळू नक्कीच स्ट्रॉंग व्हाल तुम्ही. हां, आणि जर कोणी दुखावलंय म्हणून तुम्ही स्टेटस लावलं तर त्याचा स्क्रीनशॉट त्या व्यक्तीलाच पाठवा, नाहीतर नम्रपणे सांगा हे असं माझ्याशी वागायचं नाही. आता दुसरा स्टेटस लावण्याचा प्रकार म्हणजे आपले खाजगी समारंभ, मुलांचे वाढदिवस, आपल्या ॲनिव्हर्सरीचे व्हिडिओ, एंगेजमेंटचे व्हिडिओ आणि त्यातले काही आपुलकीचे आणि खाजगी क्षण. नवऱ्याचा वाढदिवस असेल तर अगदी रोमॅन्टिक कविता आणि मग जरा दिवस पुढे गेले की नवऱ्याबरोबर भांडणं, मुलांची आजारपणं, मग आपणच आपल्याला कोसत बसायचं. माझं चांगलं कुणाला बघवतच नाही, ते स्टेटस लावायलाच नको होतं, दृष्टच लागली लोकांची. आता जर तुम्ही नजरदोष, दृष्ट लागणे अशा गोष्टींना मानत असाल तर तुमच्या खाजगी समारंभाचे, ॲनिव्हर्सरीचे, मुलांच्या वाढदिवसाचे फोटो तुम्ही लावू नका. त्याऐवजी आपल्या कुटुंबाबरोबर किंवा आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर टी व्हीवर, लॅपटॉपवर भरपूर फोटो, व्हिडिओ बघून त्याचा आनंद लुटा. यानंतर नवीन स्टेटसचा प्रकार सुरू झालाय, तो म्हणजे आपल्या वाढदिवसाला ज्यांनी ज्यांनी विश केलंय त्यांचे स्क्रीनशॉट आपल्या स्टेटसला लावायचं. मैत्रिणींनो, आपण प्रत्यक्ष भेटल्यावर कोणाला सांगतो का की माझा वाढदिवस आहे, मला विश करा? नाही ना? मग तुम्ही हे स्टेटस लावून ज्यांनी तुम्हाला विश केलेलं नाहीये अशा तुमच्या फोनमधल्या कॉन्टॅक्ट लिस्टला अप्रत्यक्षपणे सांगताय, आज माझा वाढदिवस आहे, मला तुम्ही विश नाही केलं. आपल्या घरातली आपली प्रिय माणसं आपल्याला करतातच विश, पण आपण बाहेरच्या प्रेमासाठी इतके आसुसलेले असतो ना की आणखीन विश करावं, आणखीन प्रेम मिळावं असं वाटतं. पण ज्यांचं खरंच प्रेम असतं ना, ते मित्र मैत्रिणी कुणीही असो, आपल्याला वेळात वेळ काढून प्रत्यक्षपणे मेसेज तरी करतील, नाहीतर फोन तरी करतील. आणि तुम्हालाही कुणाला बर्थडे विश करायचा असेल ना तर त्यांचं स्टेटस लावू नका, त्यांना मेसेज करा, जमलं तर फोन करा. ह्यानंतरचा स्टेटसचा प्रकार म्हणजे आपण ज्या परमेश्वराला मानतो किंवा गुरूंना मानतो त्यांचे फोटो स्टेटसला लावायचे. आणि काही काही जणांना तर असं खूप दाखवायचं असतं की मी ह्या देवाचा किंवा ह्या गुरूंचा मी किती भक्त आहे.
ते आहेत म्हणून मी आहे. पण तुम्ही पण ज्या देवाची, देवीची किंवा गुरूंची भक्ती करतात त्याचंही कुठेतरी तुम्ही अप्रत्यक्षपणे प्रदर्शनच करत आहात. आपलं प्रेम जसं खाजगी असतं तशी आपली भक्तीसुद्धा आपल्या परमेश्वरालाच माहिती असावी, नाही का? त्याची कृपादृष्टी आपल्या चांगल्या वागण्यातनं, बोलण्यातनं आणि आपल्या कर्मातनं आपोआप बाकीच्यांना दिसते. यानंतर पुढचा स्टेटसचा प्रकार म्हणजे राजकारण्यांचे किंवा नेत्यांचे फोटो स्टेटसला लावायचे. आपलं मतदान हे गुप्त असतं, पण आपण अशा नेते मंडळींचे फोटो लावून आपण कुठल्या पक्षाचे आहोत हे अप्रत्यक्षपणे दाखवतो आणि मग आपल्या कॉन्टॅक्ट लिस्टमधली काही माणसं उगाचच आपल्यापासून दुरवतात, आपल्याला ते जज करतात. चांगली मैत्री पण यामुळे तुटलेली मी बघितली आहे. हां, आता एक व्यक्ती म्हणून आपल्याला असं वाटूही शकतं की WhatsApp status लावायचा की नाही हा आपला वैयक्तिक प्रश्न आहे, ती आपली वैयक्तिक आवड आहे. तरी पण माझ्या निरीक्षणातून आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले जेवढेही पण स्टेटसचे प्रकार आहे त्यातनं सुपीक आणि सुफल म्हणजे फ्रुटफुल किंवा प्रॉडक्टिव्ह असं आउटपुट काही मिळतच नसतं. उलट आपण ते लावण्यामध्ये वेळही वाया घालवतो, बघणाऱ्याचा तर वेळ जातोच त्याच्यात, पण समजा एखाद्याला ते नाही आवडलं तर आपली एनर्जी फील्ड किंवा आपला ऑरा पण ह्यामुळे दूषित होऊ शकतो. हाच वेळ जर आपण सत्कारणी लावला तर आभासी जगातनं बाहेर यायला आपल्याला नक्कीच मदत मिळेल आणि आपली प्रगती होण्यामध्ये नक्कीच हातभार लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.